हे आमचा सिंगर, सिंगरला काम दिले.
यानं लत नाही. इकडे लत नाही यांच्या.
मंडेला
बघून भाऊचा आता विषय बनलाय नवा. अरे पॅटर्न बघून भाऊचा आता विषय बनलाय नवा. ऊपर वाले की मिली दुआ न RAHUL JADHAV की झाले.
वा वा. पाहिजे तुम्हाला सर्वांना 31च्या हार्दिक शुभेच्छा आणि जे गटारान लोलते त्यांना पण शुभेच्छा. तर आता आमची चालू आहे सोय, आम्ही याला नेवण नाक्यावर मस्त जंगला नाही लाव, बघू शकता. ते आमचा साहिल फुलोरे, याला भाई यो यो आता बोलतो ब्लॉग चालू करेन, तर याला भाईला सपोर्ट करा.
तुम्ही पण या पार्टीला सपोर्ट करा, आपला साहिल नाव सर्च करा. तर सबस्क्राईब आमचं की 84 85 झालेलं आहे, 100 करा, लोक सर्च करू, मी लोक सर्च करू.
पॅटर्न बघून भाऊचा आता विषय बनलाय नवा.
मंडेला गे सोमवारी नको आणू, मंडेला आण.
अरे पॅटर्न बघून भाऊचा आता विषय बनलाय नवा. ऊपर वाले की मिली दुआ न RAHUL JADHAV की झाले हवा.
वा वा.
अरे ऊपर वाले की मिली दुआ न RAHUL JADHAV की झाले हवा.
आम्ही आमचे सोय एवढी भारी होती ना, आम्ही इकत आणल्या लाद्या कमी पैशामध्ये. हे बघ, कमी पैशामध्ये अजून एक गाडी येतं आपली, यांनी घेतले सोय करायला आपली बसाची. हे बाई एक आपली गाडी, हे आपली माणसा. तर बघ कशी रॉयल एंट्री केली भाई, लादी आणल्या इकाच्या लादी आणल्या ना भाई, साधा काम नाही. बघा झाली आता खायचं चालू केले आम्ही. हे बघ कसं बसल्यान, हे बघ गपचूप करतोय डबका.
काळजी नव्हती का?
चला आता खाऊ आपण. हे बघ
रोहिणी घराला नेली का यांच्या?
आता खाऊ मस्त झालेला आहे. आता आम्ही घेतले नाही तर शायऱ्या बोलायला, तर बघू शकता त्यांच्या शायऱ्या कशा तुम्हाला दिसतीलच ब्लॉगमध्ये. तर चला बघू आता त्यांच्या आपण शायरी कसे बोलतात. बघा कसे गोलका घातले मस्त की बसल्यान तयारी के साथ.
मी बोलतो.
अभी मजा आएगा ना.
भेट आपली शेवटची हसून निरोप घेत आहे. वरून शांत असलो तरी हृदयातून रडत आहे. जास्त जास्त आहे सोडून मला नाही अडवणार मी तुला. असशील जिथे सुखी राहा, याच माझ्या शुभेच्छा तुला.
कदाचित देवाला आठवलं म्हणून सत्याच्या नात्यापेक्षा देवाने आपले नाते साठवलं. आज तुझ्या विना या दुनियेत मी येऊन तरी काय करू? आज विना या दुनियेत मी येऊन तरी काय करू? म्हणून देवाने तुम्हाला मित्र बनवून माझ्या आयुष्यात पाठवलं.
एक काम कर तू मारून.
मेल्यावर स्वर्ग नको आम्हास, जिवंतपणी यश पाहिजे. मेल्यावर स्वर्ग नको आम्हास, जिवंतपणी यश पाहिजे. अंत्यक्रियेला गर्दी नको माणसांची, जिवंतपणी मित्रांची साथ पाहिजे.
वा वा वा.
आता शायरी बोलून झाले, आता आम्ही घेतले बिर्याणी खायला. तर चला जाय बघ, आपली मंडळी बसते मस्त. आमचा मेन कुक आहे का ह्यो? हे बघ कसं बसलं. काम फिट भाई. हे बिअर कुठे ठेवल्यान रे?
बिअर बिअर बांध.
ले चल, असं नको बोलू भाई.
का बोलते हो?
बिअर बंद बोलतोय, बिअर आणल्या बरं.
दारू बंद भाई, दारू बंद.
नाही नाही भाई, दारू चालू आहे त्याची. आज आज फुल, आज फुल.
खायला कोणला हॉटेल पिता.
हॅलो ला. चला आता आपण खावता आपला राईस. आम्ही बसलो दोघा सवतोय बघ. आमचा शांडे बाय. मी आता मस्त की खातो राईस. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. आमचं किती होतं रे? 1 लाख ना? 1 लाख आमचं यूज गेलं एक व्हिडिओला, तुम्ही बघलेच असेल. आता आम्ही घेतले केक कापाला. काय बोलतो भाऊ?
काय ना भावा, कॉंग्रॅच्युलेशन, तुझं 1 लाख व्ह्यूज गेलं त्याच्याबद्दल.
अरे तुमचा पण धन्यवाद, कारण की तुम्ही पण आज व्हिडिओमध्ये तुमचे आवरत झाले. तर आता आम्ही घेतले केक कापाला.
असू दे.
काय बोलता?
या तुम्ही पण या आणि आमच्या राहुलला असं सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा.
बरोबर, ओके, धन्यवाद. तर चला आता इकडे भेटू आपण. हे बघ, ओपनिंग करायला घेतली केकची शिवम डोंगरे.
ए पोलीस दिला का आता?
पोलीस.
बोलतो.
बघू शकता आपला.
बस बस.